नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आले पुरंदर किल्ल्यावरती. आज चौदा मे, छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मदिवस. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला
हो का, आता आम्ही किल्ल्याच्या दिशेने निघालो आहे किल्ल्यावरती. आता मी गाडी खालीच लावून आलो आहे, कारण वरती गाड्या जास्त जाऊन देत नाही. तर फोर व्हीलर इंग्रजकालीन च चर्च आहे हे. इकडे गाड्यांचं पार्किंग मोठ्या. आम्ही आता वरती चाललो आहे. आता बरेचसे लोक माघारी पण निघाले ते. बघा इथं पुढं वीर मुरारबाजी यांचं स्मारक आहे. बघा वीर मुरारबाजी यांचं स्मारक एंट्रीलाच हे केलेलं आहे, त्यांचं स्मारक बसवलेलं आहे. मग नाव लिहिलेलं आहे किल्ले पुरंदर. इथे चेकपोस्ट संपून आम्ही वरती आलो. इथे पुढे समोर कार्यक्रम चालू आहे. मग छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती इथं. इकडे एक इकडल्या साईडला एक गड आहे. आणि आता दर्शन घेऊन वरती निघणार आहे. इथं कार्यक्रम थोडा वेळ पाहणार आहे, कार्यक्रम काय कसं काय चालला आहे ते. इथं उद्यान म्हणून छत्रपती संभाजी महाराज उद्यान म्हणून दिले नाव. कार्यक्रम चालू आहे आता, बक्षीस वितरण चालू आहे.
सन्माननीय संभाजी ब्रिगेडचे मार्गदर्शक खऱ्या अर्थानं सातत्याने आम्हाला सल्ला देणारे, मार्गदर्शन करणारे चिरंजीव लोणकर सर, लोणकरवाडा हॉटेल लोणकर वाडा ग्रुपच्या संचालक.
हो का, पद्मावती तलाव इथं. तर थोडंच पाणी राहिलं आता. हो का, इथं आतमध्ये संभाजी महाराजांचा कार्यक्रम झाला आहे. हो का, इथं कसल्या प्रकारे होल केलेला आहे इथं. त्या प्रत्येक लढाईचं किंवा किल्ल्यांची माहिती दिलेली इथं. परत मावळ्यांची सुद्धा माहिती दिलेली. ओके, इथंच पुन्हा दुसरं एक स्मारक आहे.
हो का, इथं गडांची नावं, त्यांची उंची वगैरे सर्व, जिल्हा सर्व दिलेले आहे याच्यावरती. हो का, बऱ्याचशा किल्ल्यांची नावं आहेत. हो का, ह्यांची मावळ्यांची सुद्धा नावं दिलेली आहेत. हो का, इथे शिवकालीन तलवारी पण ठेवलेल्या आहेत. या तलवारीवरती बरेच वेगवेगळे नावं दिलेली, धार, पाट, नल. हो का, बरेच वेगवेगळे नावं दिलेली आहेत. कशाची आहेत मला एवढं माहीत नाही काय त्याचं, बरेचशी नावं आहेत त्याच्यावरती. प्रतापगडची माहिती दिलेली आहे, विशालगड, प्रत्येक किल्ल्याची ना माहिती दिलेली इथं, फोटो आणि माहिती. बाजी पालकर, बहिर्जी नाईक, स्थळे दिले तिथं, बाजीप्रभू देशपांडे. हो का, संभाजी महाराजांची मूर्ती आहे, तोफ बनवलेली तोफ आहे ही. हो का, इकडं अन्नदान आणि रक्तदान शिबिर दोन्ही चालू आहे इकडं. बघा, हो तिकडं पलीकडं रक्तदान शिबिर चालू आहे आणि इकडं अलीकडं जेवण चालू आहे. मग आता आम्ही रिटर्न निघालो आहे. बघा, इथं पाणी सोडलेलं दिसते. मग आता आम्ही नारायणपूर इथं आलो आहे मंदिरात दर्शन घ्यायला. बाहेर पाऊस पण येत होता. हो, इथे श्री दत्तांची मूर्ती आहे. दर्शनाच्या लाईनला थांबलो आता आम्ही. हो, दर्शन घेऊन झाले. हो का, इथं कसल्या कसे फोटो लावलेले ते, बरे बरेचसे फोटो येतो. बरेचसे लोक येतात ते.
इकडे पुस्तकांचं पण लावलेलं आहे इथं, पुस्तकं पाहतोय मी. इकडं अजून फोटो लावलेले दिसतं ते. आता दर्शन वगैरे सर्व झालं, तर आम्ही घराकडे निघणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.